वाट मनातल्या गाभाऱ्याची आज कोणीतरी दावल का?
अहो उचला तो फोन, केव्हाच वाजतोय. शी बाई, मला ना तुमचं काही कळेन असं झालंय. आज 8 दिवस झाले आपल्याला इथे येऊन. हॅलो, हा निकिता बाळा, हॅलो हॅलो हॅलो. शी, आता या फोनला काय झालं? करेल पुन्हा. तुमची ना हल्ली तब्येत बरी नसते, मानसिक त्रास झाला की तुमचा श्वास फुलतो. त्या दिवशीची तुमची जी घुसमट मी पाहिली, मी माझा जीवच घाबरला बाई. अहो मी तुमच्याशी बोलतेय आणि तुम्ही तर अहो
काही म्हणालेस काय?
नाही, भिंतीसोबत गप्पा मारत होती. हे असं गेलं आठवडाभर चालू आहे. असं न बोलून शांत राहून काही होणार आहे का?
तुमच्या ना मनात काय चाललंय ना याचा मला थांगच लागत नाही. बरं ते जाऊ दे, तुम्ही इथे या बसा. आता इतक्यात डॉक्टर येतील चेकअपसाठी.
त्यांना म्हणावं मी अगदी ठणठणीत आहे.
देव भलं करो आणि असंच हो. हो बाई, डॉक्टर आले वाटतं. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार. नमस्कार बाबा, कसे आहात?
नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्हाला कसं वाटतोय मी आता?
छान आहात की? तुम्हाला कोण आजारी म्हणेल? फक्त एक रुटीन चेकअप आहे, तेवढं करून घेऊ. ओके.
हो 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 हो
श्वास घ्या, सोडा, परत घ्या, सोडा. ओके. आ करा, जीभ बाहेर काढा. गुड.
पण डॉक्टर आता ठीक आहे ना सगळं?
तसं काही काळजी करण्याचं कारण नाही आहे. मी काही औषधं लिहून देते, ती सुरू ठेवा.
बर. निकिता, जावई बापू, तुम्ही पण कसे आहात?
नमस्कार. मस्त.
बसा ना. आणि तू ग?
अगं आई, केव्हाची कॉल करत होते तुला मी.
अगं तुझा आवाजच येत नव्हता.
मला येत होता तुझा आवाज, पण तू काहीच बोलली नाहीस म्हणून मी लगबगीने आले.
अगं बाई.
आबा, बरं वाटतंय ना तुम्हाला आता?
हो हो हो. आता माझ्या घरात मला खूप बरं वाटतंय.
बरोबर आहे मामा, शेवटी आपलं ते आपलंच.
आहो.
जावई बापू, तुम्ही आणखी आगीत तेल घालू नका. आधीच त्या पोरावर रुसून ते इथं आले.
आई, आबा, तुम्ही चला माझ्याकडे, मी तुम्हाला न्यायला आले.
अगं पण असं अचानक?
अचानक कुठे ते सांगायला मी कॉल करत होते तुला.
बाय the way, Tu Nikita, am I right?
हो.
वेल, माझं सजेशन हे असेल की सध्या त्यांची धावपळ नाही केली तर उत्तम.
तुमचं बरोबर आहे डॉक्टर, पण आबा माझ्याकडे राहायला आले तर मी त्यांची जास्त काळजी घेऊ शकेन आणि औषध पाणी वेळेवर करू शकेन म्हणून बोलले.
हो, तरीही त्यांची दगदग धावपळ नाही केली तर बरं.
असं म्हणताय? ठीक आहे.
उफ, वेळेत पोचलो ना? By the way doctor, everything is okay ना?
Yes, of course. But mister Sumit, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळं केलं आहे.
ओके.
ओके, ठीक आहे. वेल, टेक केअर बाबा, काळजी घ्या.
हो हो.
तसंच काही वाटलं तर कॉल करा मला.
सुमित, तुलाही कळत नाही काय रे, एक कॉल करून यायचं ते?
आई, आधी फोन कॉल चेक कर. तुम्हाला साधा फोन उचलायला काय होतं?
अरे गेले 8 दिवस कसे काढलेत ना ते माझं मला माहितीये. तरी बरं तो ज्ञानेश्वर सोबतीला होता म्हणून.
काय म्हणाली? आई, त्या ज्ञानेश्वरचा कौतुक ना मला नको सांगू. अरे ज्ञानेश्वर. आबा, I know तुम्हाला माझा राग आला असेल, बट एनिवे चला, मी तुम्हाला माझ्याकडे न्यायला आलो.
न्यायला आलो कुठे?
अगं कुठे म्हणजे काय, माझ्या घरी.
हे बघ सुमित, तुझ्या आधी आम्ही आलो.
अहो माझं ऐकाल का? माझ्या मेलीन आता धावपळ नाही होत. आता मुलं म्हणतायत तर मी म्हणते का हरकत आहे.
तुम्ही काहीही म्हणा, पण मी इथून कुठेही जाणार नाही.
पाहिलं, हे असं आहे.
अरे वा वा वा, सुमित, निकिता, तुम्ही बी आलात, बरं झालं. आता कसा वाडा भरल्यासारखा वाटतोय. नाना, गेले 8 दिवस आम्ही विचार करतोय नेमकं काय झालं असेल.
आता आमच्या घरात काय झालं असेल याची चिंता तुम्हाला का?
तसं नाही, मी आपलं असं विचारलं, अहो कसे आहात, थोडे तब्येती जपावं.
नाहीतर काय, तुम्हाला सांगते, आमचे मोरूचे काका, अहो ते टकले, त्यांना एकदाच खोकला आला आणि गेले की ओगच कर.
वैजाताई, काय बोलताय तुम्ही?
नाही वहिनी, तुम्ही नका मनाला लावून घेऊ. आणि तुम्हाला कुठे काय बोलायचं भान आहे की नाही?
ही वैजू बोलते ते दिसतं, आणि जेव्हा घडतं तेव्हा तुमच्याच बरोबर होतं म्हणून बोलतात.
अहो वहिनी, मी अगदी बरोबर बरा आहे, मला काही झालेलं नाहीये, ठणठणीत आहे मी.
हे बघ पक्या, तुला जास्त शानपणा न ग. ती लाईन मधली बाई आपल्या ओळखीची आहे. हा, तेव्हा तिचा आधी फॉर्म भरून घे. च्या आईला पार्टीच्या ऑफिस मध्ये आलो का काय? पार्टीच्या. हे तर नानांचं घर आहे नाही का? काय सुमित भाई, निकिता, दाजी तुम्ही बी आलात, अक्षी जाग झालं.
अरे पण ज्ञाना, तू माझ्या आजारपणाचा बाहेर बोर्ड लावलास का रे? हे बघ, जर लावला असेल ना तर काढून टाक, नाहीतर तुमच्या सगळ्यांच्या मागे आता आणखीन गावकऱ्यांचीही लाईन लागेल.
काय ना ना, आता तुम्ही बी मजाक करायला लागले होय. बर ते सगळं जाऊ द्या, मला सांगा आता तुम्ही कसे, बरं आहे ना? काय लागला सवारला तर या ज्ञानाला नक्की सांगा. पाया पडतो नाना. नाना म्हणजे लय मोठे असा मी या गावची.
अरे हो, पण त्या दिवशी तू नसतास ना तर बहुतेक आमचं रामनाम सत्य होत.
नाना, या अनाथ पोरावर उपकार आहेत तुमचं. अहो तुमची सेवा करण्याची संधीच दिली जणू देवानं.
अच्छा, म्हणजे आता परत त्याच देवाला सांगतो की मला पुन्हा आजारी पाड.
आबा,
असं वंगाळ बोलू नका नाना. ए सुमित भाई, निकिता, आपण आहे इकडं, टेन्शन घ्यायचा नाही. काय नानांसाठी हा नाना जीवाचं रान करल.
अहो, इतकी चौकशी जर आपल्या पोराची केली असतीत ना तर त्यालाही बरं वाटलं असतं. ज्ञाना, तू नको मनाला लावून घेऊ, तूही आमचाच मुलगा आहेस की.
अक्षय आहेच की तुमचा मुलगा, यात काय शंका आहे का? खरं सांगावं तर नाना, या वाड्यात आले का नाही वैकुंठात आल्यासारखं वाटतं. तुम्हीच आमचं इट्टल आणि नानी रखुमाई सारखी आहेसा.
अरे मी विठ्ठल आहे की नाही प्रश्न तो नाही रे, पण हा वाडा वैकुंठ नक्कीच आहे.
बर नाना नानी, थोडी काय काय काल तो वरच्या गावचा तान्या गचाकला ना, वाईट झाला.
हा
त्याची लाकडाची अवस्था बघायची. आणि हापीस वरती आता मुख्यमंत्र्यांनी चालू केलेलं लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म बी भरायचे, तेव्हा येतो.
हो जा तू, पण आधी तान्याकडे जा, नाहीतर त्याचं प्रेत खोळंबेल.
नाना आता काय डोंगर, काय जाडी, काय हॉटेल, सगळं कसं ओके मध्ये, फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे.
अरे तो आहेच रे.
पाया पडतो नाना.
या
नाणे पाया पडतो.
हो, ये ये.
हत तरी
आला तसा गेला. तेच का रे नाना?
काय काय जीबीची बाय आहे.
घ्या, हे म्हणजे असं झालं, शुभ बोल नाऱ्या तर नाऱ्या म्हणतो मांडवाला आग लागली. चला, आणखी अभद्र ऐकण्यापेक्षा नाना येतो आम्ही.
या या या.
चला.
थांबा, मला हे वागणं काही विचित्रच दिसतंय, बरोबर दिसत नाहीये.
हो वैजाताई, तुमच्या जिभेला काही हाड, तुम्ही तर काही बोलू लागलात.
ही वैजू बोलते ना ते दिसत, जेव्हा घडतं तेव्हा. चला हो.
पाहिलं, आता अशी लोक बोलू लागले.
आबा, मला असं वाटतं, हे बघ निकिता, आई आबा माझ्याकडेच राहणार.
नाही सुमित, ते माझ्याकडेच राहणार.
अगं निकिता, आत्ताच काय घाई आहे, येऊ पुन्हा केव्हा तरी तुझ्याकडे राहायला. आणि हो, तुम्ही या एवढं वाड्याला कवटाळून राहिलात, असं काही राहिलंय का या पडक्या वाड्यात?
अगं पडीक असलं ना तर हे आपलं वडिलोपार्जित घर आहे.
परंतु मामा, हा वाडा पार मोडकळीस आलाय.
आणि आता याला दुरुस्त करायचं म्हणजे खर्च कोण करणार आहे?
Hello, yes mister Patel, जय श्रीकृष्ण. केम छो? हा, काय? नाही नाही, अहो त्याच गोष्टीसाठी मी आलोय. नाही नाही, येस येस येस, नाही तसं काही नाही आहे, डॉक्युमेंटेशन रेडी आहे. हा, फक्त ॲग्रीमेंट साईन केली की झालं. हा, नंतर हा वाडा तुमचाच होणार आहे. काय नाही, अहो एकदा बघा, मी शब्द दिला ना म्हणजे आपली डील पक्की समजा. ओके, चला लवकरच भेटतो तुम्हाला, बाय.
सुमित, आता फोनवर काय म्हणालास? कुणाचा होता फोन?
कोणाचा नाही.
सुमित, फोनवर तू वाड्याबद्दल काहीतरी म्हणालास, फोन कुणाचा होता?
आबा, हे बघा, माझं ना बिल्डर बरोबर बोलणं झालंय, तो या जागेवर मॉल बांधणार आहे. आणि हो, तसाही हा वाडा आता जुनाच झालाय.
अरे मग दुरुस्त करा सोडून विकून मोकळं व्हायचं का? अरे लाज कशी वाटत आहे तुम्हाला देशमुखांचा वारसा सांगण्याची?
सतत आपलं देशमुख देशमुख देशमुख, काय राहिलंय आता?
अहो ती वतनदारी राहिले का आता? सुखाचे चार घास खाण्याची वेळ आहे, कळत कसं नाही तुम्हाला? माझं मेलीचं मधल्यामध्ये मरण होतंय. मुलं नातवंडात खेळावी, मुलाबाळात राहावं.
हो नाही कोण म्हणालाय, खुशाल खेळवा की. आणि या वाड्यात
ई या भूत बंगल्यात कोण राहणार आहे?
आबा, आता सारखं सारखं आम्ही नाही येऊ शकत इथे.
ऐकलात? मी म्हटलं नव्हतं तुम्हाला, माझा संशय खरा ठरला. म्हणजे सुमित, तू हा निर्णय एकट्याने कसा घेऊ शकतोस? माझाही काही अधिकार आहे की नाही?
निकिता थांब, आपण बोलू नंतर सुमित बरोबर.
तुम्ही गप्प बसाव.
वंस, या वाड्याचं तुटलं फुटलं आम्हीच करतोय ना.
अंकिता, तू जरा शांत राहा.
तुम्ही गप्पा बसाव. आणि हो, आमच्या पप्पांनी चांगला टुमदार बंगला दिलाय ना बांधून.
वा ग वा, सुमित भाळला असेल तुझ्या श्रीमंतीवर. मोठा बंगल्याचा टेंबा आम्हाला नको दाखवू.
निकिता, तुला जे काय बोलायचं ना मला बोल, तिला काहीच बोलायचं नाही तू.
तू तर नुसता बायकोचा बैल झालायस, तुझ्याशी बोलून ना काहीच फायदा नाही. आबा, तुम्ही चला बरं आमच्याकडे.
आता जीव गेला तरी चालेल, पण मी तुमच्याकडे राहायला येणार नाही. अरे देशमुख हे नुसतं नाव नाही, पदवी आहे, सन्मान आहे तो आपल्याला या गावानं दिलेला.
आणि हो मामा, आता पाहिले की तुमचे गावकरी. मामा, हा मोह सोडा आता.
अरे, मोगलांच्या सत्तेमध्ये असूनही आपल्या पूर्वजांनी हे गाव सांभाळलं. पदवी देशमुखाची, पण मान राजाचा. आणि अशी ही पिढीजात संपत्ती, हा मान सोडून देऊ म्हणतात.
अहो ती पुराणातली वांगी पुराणातच राहू द्या आता.
आबा, अहो कोणत्या काळात जगताय तुम्ही? राजे राजवाडे नाही राहिलेत आता.
आणि हो मामनजी, आसन सिंहासन काळाच्या गर्तेत लयाला गेली आता.
हे विठ्ठला.
अहो तुम्ही मामनजींची बॅग आवरायला घ्या, जा लवकर.
अहो
निकिता, त्यापेक्षा मी ड्रायव्हरला गाडी काढायला सांगतो.
भाऊजी तुम्ही नका हे करू, आम्ही मर्सिडीज आणली, तो तुमचा खटारा आहे ना बाजूला ठेवा.
सुनबाई,
अहो मी माझा अपमान करून घ्यायला नाही आले हा. माझ्या पप्पांना कळलं ना तर.
थांबा. इतिहासाचा वसा घेऊन ताठ मानाने उभारलेला हा वाडा आहे. आता मी इथून कुठेही जाणं शक्य नाही. या घरानं आपल्याला सगळं काही दिलं. आता याला जपणं एवढंच काही आपण तिला देणं लागतो, देणं लागतो.
निकिता, दाजी, ऐका माझं. मला असं वाटतं मुलगा म्हणून मी समर्थ आहे आई आबांना सांभाळायला. अरे नाहीतर उद्या जग काय म्हणेल?
सुमित, जगाची चिंता करण्यापेक्षा तुझी नीती सुधार.
निकिता, तुझा जीवावर हा.
आधी तुझ्या बायकोला आवर.
त्याची काही गरज नाही, मी बघेन माझं.
थांबा, आता आणखीन काय नवीन भांडणं काढली?
मामा मामी, त्यापेक्षा तुम्ही आमच्याकडे चला. हो की नाही का निकिता?
हा.
भाऊजी तुम्ही नका पडू आमच्या घरातल्या भांडणात.
वहिनी, तुम्हाला सुद्धा अधिकार नाही हो आमच्या भावा बहिणीच्या भांडणात पडण्याचा.
अरे आवरा रे कोणीतरी यांना.
माझ्या लहानपणीच आई बाबा गेले. लहान होतो अगदी 5 वर्षांचा. आजोबांनी मला इथंच वाढवलं. आजोबा म्हणायचे, आता देशमुखांच्या गादीचा मालक आमचा दिनकर. ऐकताना खूप छान वाटायचं, गर्व वाटायचा. आजही त्या आठवणीत रमलो तर ह्या घराची ऊब जाणवते.
अहो सुमित,
आबा,
अहो
आबा, अहो तुम्ही आमच्यापैकी कोणाकडेही राहा, परंतु
नाही रे बाळानो, ज्या घरानं मला जगण्याची उमेद दिली त्याची अशी अर्धवट साथ सोडली तर माझा आत्मा जगू देईल का रे मला? आणि तुम्हीच म्हणताय ना आबा मोह सोडा म्हणून.
काय ह्या इलेक्शनच्या गडबडीत कुठं काय विसरतोय माझे मलाच कळत नाही. हे बघ ही येत आहे. बरं झालं यो गुवाहाटीमध्ये नाही विसरलो. नाना काय झाला काय?
बरं झालं, अरे त्यांना तूही आलास, बरं झालं.
नाना काय मॅटर नाही ना?
आता मॅटर हा आहे की या स्वार्थी दुनियेतून सगळ्या मोहमायेपासून निवृत्त व्हायला ठरवलंय.
सुमित, डॉक्टरांना कॉल कर.
हो हो. Hello hello doctor, please come fast.
Excuse me, गर्दी कमी करा जरा. बाजूला व्हा, बाजूला व्हा, चला. बाजूला व्हा, चला. इम्पॉसिबल. बरं झालं ड्रायव्हर पेट्रोल भरायला गेल्याने मी बाहेरच होते. मी इंजेक्शन देते तोपर्यंत तुम्ही ॲम्ब्युलन्सला कॉल करा.
नाना काय त्रास आहे काय?
मिस्टर ज्ञानेश्वर, तसं काही नाहीये, प्लीज. मी ॲम्ब्युलन्स बोलतो.
आबा, मी म्हणत होते तुम्ही माझ्याकडे चला.
अगं निकिता, मी घेऊन जाणार आहे ना त्यांना.
तुझ्यावर तर आता विश्वासच ठेवू शकत नाही. आबांना मीच घेऊन जाणार.
पंच, आता तुम्ही अति करायला लागले तर तुम्ही मुलगा आहे त्यांचा.
आधी तर तू करतेस वहिनी.
अंकिता, तू शांत राहा, मी बोलतोय ना.
तू ना बायको पुढे कोंडा खोलू नकोस.
अरे परिस्थिती काय, तुमचं चाललंय काय?
आता मला कुठेही यायचं नाहीये. आता हेच माझं वैकुंठ. विठ्ठला!
काय झालं?
कसल्या भिंती, कसलं घरट, कसला हा संसार. कापला वारा व्यवहार, सारखा भारी.
माझा विठ्ठल वैकुंठाला गेला रे.